अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात युरियाच्या तुटवड्यामुळे शेतकरी अक्षरशः हैराण झाला असून कृषी सेवा केंद्रामधील कथित काळाबाजार आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणाविरोधात संताप व्यक्त होत आहे. रब्बी हंगामाच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर शेतकऱ्यांना युरियाची नितांत गरज असताना अनेक कृषी सेवा केंद्रावर युरिया उपलब्ध नसल्याचे सांगितले जात आहे. काही ठिकाणी युरिया देताना शेतकऱ्यांना इतर खत आणि वस्तू जबरदस्तीने खरेदी करण्यास भाग पाडले जात असल्याचे गंभीर आरोप शेतकऱ्यांकडून होत आहेत. त्यामुळे आधीच सोयाबीनच्या नुकसानीत सापडलेला शेतकरी आणखी अडचणीत सापडला आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचे नेते संजय देशमुख, सुरेंद्र भिवगडे आणि मनोज काडमेक यांनी तिवसा कृषी कार्यालयात जाऊन जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र सकाळी 9 वाजून 45 मिनिटात कार्यालयात पोहोचूनही 11:30 वाजेपर्यंत तालुका कृषी अधिकाऱ्यांव्यतिरिक्त एकही कर्मचारी उपस्थित नसल्याचे चित्र दिसून आले. या प्रकारावर संतप्त झालेल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना जाब विचारला असता समाधानकारक उत्तर मिळाले नाही. त्यामुळे येत्या 2-3 दिवसात युरियाची काळाबाजारी थांबवली नाही आणि कार्यालयात वेळेवर कर्मचारी उपस्थित राहिले नाही तर तिवसा कृषी कार्यालयावर आंदोलन छेडले जाईल, असा इशारा प्रहारचे संजय देशमुख यांनी दिला आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
तिवसा तालुक्यामध्ये युरियाचा काळाबाजार होऊन राहिला, शेतकऱ्यांना त्रास होऊन राहिला, युरिया जास्त भावात देऊन राहिले. आम्ही आता कृषी अधिकारी ऑफिसमध्ये आलेलो आहोत. तिवसातली कृषी सेवा केंद्र हे नंतर विषय होईल, पण आम्ही या कृषी कार्यालयाच्या वर 2-3 दिवसामध्ये एक मोठं आंदोलन करणार हे 100% नक्की. इथले कर्मचारी 11:30 12 वाजता इथं ऑफिसमध्ये येतात, ज्यांचा येण्याचा टायमिंग आहे 9:45 वाजता. जर तुम्हाला घरचे कामधंदे आहे तर सगळे कामधंदे शनिवार रविवारी आटवा आणि पगार घेताना तुम्ही 1, 2, 3 तारखेला कसे लवकर उचलता, मग शेतकऱ्याच्या कामासाठी लवकर या, ही विनंती आहे. दुसरी गोष्ट अशी का तिवसा तालुक्यातले नव्हे तर जिल्ह्यातल्या कृषी केंद्रांना सांगतो का युरियाचा काळा बाजार करू नका. लिंकिंगचा विषय जर तुम्ही तुमच्या कंपनीची भांडा, पण शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, ही नम्र विनंती. मग जर आम्ही काही गडबड केली तर मग आमच्यावर नावानं खापर फोडू नका. शेतकऱ्यांना युरिया किंवा कुठल्याही वस्तू ह्या योग्य भावात मिळायला पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे, तशी आमची आहे, तशी या कृषी अधिकाऱ्याची आहे. आणि कृषी अधिकाऱ्यांनाही विनंती करतो का शेतकऱ्याच्या बाजूनं राहा, फक्त व्यावसायिकाच्या बाजून राहू नका. जर समजा जर याच्या पुढे जर शेतकऱ्यांना जर युरिया जास्त भावात मिळाला तर पहिले कृषी अधिकारी कार्यालयातला आम्ही कार्यक्रम करू, नंतर मग कृषी केंद्रवाल्याला येऊ.